ज्यांचे आत्ताच आपण विचार ऐकले ते शिवसेना प्रमुख आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना एकत्र ठेवून आम्ही लोकांनी जी आघाडी स्थापन केली त्याच्यातले मान्यवर उद्धव ठाकरे, व्यासपीठावर असलेले काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, उद्धवजींच्या नेतृत्वाखालचे शिवसेना आणि अन्य सगळे पक्ष, या पक्षांचे पदाधिकारी आणि उपस्थित सहकारी बंधू भगिनी, गेले काही दिवस उद्धवजी, मी स्वतः आणि आमच्या आघाडीचे सहकारी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन आपली भूमिका मांडण्याचा प्रयत्न करत आहेत आणि जे काही संकट आज देशावर दिसतंय त्या संकटातून मुक्तता कशी करता येईल, होता येईल याचा विचार मांडण्याचा प्रयत्न करतो. आज या ठिकाणी आल्याच्या नंतर मला अनेक जुन्या गोष्टी आठवतात. सार्वजनिक जीवनामध्ये मी कामाची सुरुवात केल्याच्या नंतर तरुणांच्या चळवळीमध्ये सहभागी झालो, महाराष्ट्रभर फिरलो, पण अमरावती एक असं ठिकाण होतं की या ठिकाणी तरुणांची एक जबरदस्त शक्ती उभी राहिली आणि आम्हा सगळ्यांना काम करण्याच्यासाठी अमरावतीकरांनी प्रोत्साहन दिलं आणि म्हणून अमरावतीचा अभिमान मला अंतःकरणापासून आहे. पण आज या ठिकाणी मी आलो ते एक गोष्ट तुम्हाला सांगण्याच्यासाठी मला अमरावतीकरांची माफी मागायची आहे की एक चूक माझ्याकडनं झाली. पाच वर्षाच्या पूर्वीची जी निवडणूक होती त्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या उमेदवाराला मतदान करा म्हणून मी काही जाहीर सभा घेतल्या. लोकांनी माझा संदेश स्वीकारला आम्ही ज्यांना पाठिंबा दिला त्यांना खासदार केलं आणि गेले पाच वर्षाचा त्यांचा अनुभव हा बघितल्याच्या नंतर माझ्या मनात अस्वस्थता होती की कधीतरी जावं आणि अमरावतीकरांना सांगावं की आमच्याकडून चूक झाली, ही चूक पुन्हा कधी होणार नाही आहे आणि ती चूक आता दुरुस्त करायची आहे. आणि ती चूक दुरुस्त करण्याच्यासाठी ज्याचं सार्वजनिक जीवन आणि व्यक्तिगत जीवन हे अत्यंत स्वच्छ आणि शेवटच्या माणसाचा हिताचा विचार करणार अशा बळवंतराव वानखडेंना मोठ्या मतांनी तुम्ही विजय करा हे सांगण्याच्यासाठी या ठिकाणी आलो. आज देशाची हुकूम सत्ता मोदी साहेबांच्या हातामध्ये आहे. गेले दहा वर्ष आपण बघतो आहोत, अनेक ठिकाणची त्यांची भाषणं ऐकतो. काय सांगतात ते हल्ली? मी विधानसभा, लोकसभा आणि राज्यसभेमध्ये गेली छप्पन वर्ष, आज हिंदुस्थानच्या पार्लमेंटमध्ये अशी कोणी व्यक्ती नाही की तो एके दिवसाचा गॅप न घेता छप्पन वर्ष सतत निवडून येतो. त्या छप्पन वर्षामध्ये अनेकांना जवळून पाहिलं, लांबून पाहिलं. इंदिरा गांधींना पाहिलं, राजीव गांधी यांनी आम्ही एकत्र संसदेमध्ये होतो, त्यांचं कामकाज पाहिलं. नंतरच्या काळामध्ये नरसिंहरावांचं काम पाहिलं, त्यांचं मंत्रिमंडळाशी काम केलं, मनमोहन सिंगांच्यावर काम केलं. अलीकडच्या जे जे प्रधानमंत्री झाले जवाहरलाल नेहरूंच्या नंतरचे, त्या सगळ्या प्रधानमंत्र्यांच्या कामाची पद्धत ही आम्ही लोकांनी पाहिली. देशाच्या कानाकोपऱ्यात जायचे, भाषणं करायचे आणि त्या भाषणातून नवा भारत कसा उभा करता येईल या प्रकारचा लोकांचा आत्मविश्वास वाढेल अशा प्रकारचा संदेश या सगळ्या राज्यकर्त्यांनी दिला. आजचे प्रधानमंत्री कुठेही गेल्याच्या नंतर पहिल्यांदा जवाहरलाल नेहरूंच्या टीका कर, काँग्रेस पक्षावर टीका कर. ज्या जवाहरलाल नेहरूंनी स्वातंत्र्याच्या पूर्वकाळामध्ये आपल्या आयुष्याची उमेदीची काळ जवळपास दहा ते अकरा वर्ष इंग्रजांच्या तुरुंगामध्ये घालवली, आणि स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर हा देश संसदीय लोकशाहीच्या पद्धतीने चालला पाहिजे यासाठी एक रचना उभी केली. त्या जवाहरलाल नेहरूंचं योगदान हा या देशाच्या इतिहासात कोणी पुसू शकत नाही. आणि तेच आज मुख्य प्रधानमंत्री त्यांच्या टीका टिप्पणी करतात, त्यांच्याबद्दलच्या चुकीच्या गोष्टी सांगतात. कुठेही गेले तर बघा, दहा वर्षात मी काय केलं हे सांगण्याच्या ऐवजी आम्हा लोकांना विचारतात की तुम्ही गेल्या दहा वर्षात काय केलं. अरे चौदाशे चोवीस तुम्ही आहात, तुमच्या हातात सत्ता आहे, त्या सत्तेचा वापर कसा केला आणि देशाचं चित्र बदलायला तुम्ही काय केलं हे सांगण्याच्या ऐवजी अन्य लोकांच्या टीका टिप्पणी करायची हे सूत्र ज्या व्यक्तीच्या मनात आहे याचा अर्थ स्वच्छ आहे की व्यापक दृष्टिकोन राज्यकर्त्याचा असला पाहिजे. त्या दृष्टिकोनाचा अभाव आजच्या नेतृत्वाच्यामध्ये आणि म्हणून अशाच्या हातातून ही सत्ता काढून घेण्याचं काम हे करावं लागेल, त्याशिवाय दुसरा कुठला पर्याय नाही. आज आम्ही सातत्याने सांगतो त्यांची कामाची पद्धत बघितल्याच्या नंतर मुजवरांच्या हिताची जपणूक पार्लमेंटमध्ये आम्ही बसतो, खासदार लोकांशी गप्पा गोष्टी करतो. पार्लमेंटमध्ये एक सेंट्रल हॉल आहे, तुम्हाला माहीत असेल, आणि ती जागा अशी आहे की राज्यसभा असो किंवा लोकसभा असो त्याचे सदस्य वेळ असला तर त्या ठिकाणी एकत्र भेटतात. तो कुठल्याही पक्षाचा असो, बोलतात, गप्पा मारतात, काही प्रश्न असतील ते मांडतात. तिथं कधी पक्षीय अंतर कोणी आणत नाही. पण आम्ही अलीकडेच पाहतो, मोदी साहेब तिथं जातात म्हणल्याच्या नंतर सत्ताधारी पक्षाचे खासदार खाली मान घालतात, त्यांना दिसू का नाही विरोधकांशी आम्ही बोलतोय म्हणून. एक प्रकारची दहशत त्यांच्यासुद्धा त्या ठिकाणी आहे. आणि ही दहशत निर्माण करण्याचं काम स्वतःच्या पक्षाच्या सदस्यांच्या त्यांच्या हातात पुन्हा सत्ता द्यायची का? काँग्रेस सत्ताधारी पक्षाचे खासदार हळूच कानात आम्हाला सांगत असतात की दर मंगळवारी तिथं पक्षाची बैठक असते भाजपच्या सर, आणि त्या बैठकीमध्ये चर्चा नाही काही, लोकांना आपलं मत मांडता येत नाही. मोदी साहेब बोलणार, ते विचार मांडणार, ते ऐकायचे आणि सगळ्यांनी जायचं. दुसरा कुणालाही त्या ठिकाणी एक शब्द बोलण्याचा अधिकार नाही. याचा अर्थ आम्ही अलीकडच्या काळामध्ये रशियाच्या एका राज्यकर्त्याचं वर्णन वाचतो आणि तो राज्यकर्ता म्हणजे मी म्हणजे यांच्या पूर्ण रशिया, रशियाचं प्रशासन, रशियाची शासन यंत्रणा आणि त्या व्यक्तीचं नाव पुतीन. आज या देशामध्ये मोदींच्या रूपानं नवीन पुतीन तयार होतं का काय ही चिंता या देशाच्या जनतेला आहे. आणि म्हणून म्हणूनच सातत्यानं अनेक लोक बोलतात की या देशाच्या संसदीय लोकशाही संकटात जाईल असं चित्र दिसतंय. आणि ते मी मानतो असं नाही. हेगडे नावाचे एक मंत्री, केंद्र सरकारचे मंत्री, बंगलोरचे, त्यांनी बंगलोरमध्ये भाषण केलं की हा देश ज्या पद्धतीनं मोदींना चालवायचा आहे ते जर चालवायचा अधिकार त्यांना द्यायचा असेल तर घटना बदलली पाहिजे, घटना बदलली पाहिजे. ज्योती मिर्धा नावाच्या खासदार राजस्थानमध्ये भाजपच्या जाहीरपणानं मागणी करतात की या देशाची घटना बदलायची आवश्यकता आहे आणि त्यासाठी मोदींना अधिकार द्या. उत्तर प्रदेशमध्ये लल्लू सिंह नावाचा भाजपचा खासदार आहे, जाहीरपणानं ते सांगतात की मोदींचे हात बळकट करायचे असेल तर या घटनेत दुरुस्ती करण्याची गरज आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक फार मोठं योगदान या देशाच्यासाठी करून ठेवलं आणि ते म्हणजे संविधान. तुम्ही देशाच्या आजूबाजूची स्थिती बघा. पाकिस्तानमध्ये आपण पाहिलं की तिथे एकदा लष्करशाही होती, श्रीलंकेमध्ये लष्करशाही होती, बांगलादेशमध्ये लष्करशाही होती, नेपाळमध्ये हुकुमशाही होती. भारताच्या आजूबाजूला कधी कधी आपण ही हुकुमशाही पाहिलेली आहे आणि ती भारतात यायची नसेल तर हे संविधान मजबूत केलं पाहिजे. त्या संविधानावर कुणी हात ठेवत असेल, कुणी धक्का देत असेल, त्याच्यात बदलाव करण्याचा विचार करत असेल तर या देशाचं प्रचंड नुकसान होईल आणि ती स्थिती येऊन द्यायची नसेल तर संविधानाला आज या राजवटीच्याकडून एक संकट येण्याची शक्यता आहे याची नोंद घेऊन आपण त्या प्रवृत्तीला खऱ्यासारखं बाजूला ठेवणं हे काम उद्याच्या निवडणूक करायचे आणि ते करण्याच्यासाठी एकत्र यायचं काम केलं. काही लोक मला विचारतात, तुम्ही सगळे एकत्र?
तुम्ही यापूर्वी एकमेकाच्या विरुद्ध लढलो म्हणजे हो. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एका विचाराने अनेक वर्षापासून काम करतो. आम्हा सगळ्यांची विचारधारा ही गांधी नेहरूंची विचारधारा आहे आणि त्या विचारधारेने आम्ही काम करतो. लोक विचारतात शिवसेनेचं काय? शिवसेनेचं वैशिष्ट्य आहे की या देशावर कुठलीही समस्या निर्माण झाली तर या शिवसेनेच्या नेतृत्वानं पहिल्यांदा देशाचा विचार केला. मला आठवतं एकोणीसशे सत्याहत्तर साली सगळ्या देशामध्ये सगळे राजकीय पक्ष काँग्रेस पक्षाची टीका टिप्पणी करत होते, इंदिरा गांधींच्या हल्ले करत होते. एकच नेता त्यावेळी उभा राहिला आणि त्या नेत्याचं नाव बाळासाहेब ठाकरे. आणि बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं की हा देश पुढे न्यायचा असेल, या देशामध्ये प्रगती करायची असेल आणि या देशाच्या समस्या कमी करायच्या असतील ते इंदिरा गांधी या करू शकतात. आणि म्हणून इंदिरा गांधींना जाहीरपणानं समर्थन देण्याचं काम त्या काळामध्ये बाळासाहेब ठाकरेंनी केलं. आज तीच अवस्था आहे आणि मला आनंद आहे की आम्हा दोघांच्या बरोबर काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या बरोबर खांद्याला खांदा लावून आज उद्धवजी आणि त्यांचा सैनिक ठिकठिकाणी उभा राहिले. मी एक गोष्ट सांगतो, उद्धवजी, आम्ही तुमचे कार्यकर्ते हल्ली जवळून बघतो, यापूर्वी तसे बघत नव्हतो, जाईल तिथं मी बघतो. आज मी पहिल्यांदा असं बघितलं की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कुठेही गेलं आणि प्रश्न महत्त्वाचा लोकांचा असेल तर धावून जाणार त्याच्या सोडवणुकीसाठी तुमचा शैक्षणिक शिवसैनिक त्या ठिकाणी असतो. आणि त्यामुळे ही एक जबरदस्त बाळासाहेबांचा विचार घेऊन तरुणांची संघटना तुम्ही उभी केली, ती सगळी संघटना आज देशावर जे संकट येऊ पाहतंय त्या संकटाच्या विरुद्ध लढण्याच्यासाठी एक जबरदस्त ताकद त्यांच्यामार्फत मिळेल आणि हे संकट येऊ शकणार नाही ही स्थिती तयार होईल याचा मला पूर्ण विश्वास आहे. आणि त्यासाठी तुम्हाला मी अंतःकरणापासून धन्यवाद देऊ इच्छितो. हा काही अधिक बोलायचा प्रसंग नाही. आपण इथून पुढं या सगळ्या कामामध्ये सहभागी होतो. निवडणुका आल्या आणि या निवडणुकीमधून राज्यामध्ये ठिकठिकाणी ही जी आघाडी आम्ही लोकांनी स्थापन केली, त्यांचे जे प्रतिनिधी आहेत, त्यांचे उमेदवार आहेत, त्यांना मोठ्या मतांनी विजयी करायचे, त्यांना शक्ती द्यायची. आणि ही जबरदस्त शक्ती भारताच्या संसदेमध्ये पाठवू आणि कुणीही या देशाच्या घटनेला की जे दान बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिलं आणि त्यामुळेच गेले अनेक वर्ष हा देश एकसंघ राहू शकला, ते घटनेचं समर्थन करणं, त्याचं रक्षण करणं हे काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आणि ते काम करण्याच्यासाठी एक उत्तम सामान्य कुटुंबातला आणि अनेक वर्ष वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अतिशय मोलाची कामगिरी केलेला बळवंत वानखडे यांना तुम्ही या ठिकाणी विजय करा. त्यांची खूण तुम्हाला सगळ्यांना हात माहिती आहे, त्याच्या पुढचं वचन द्यावा आणि या देशाच्या परिवर्तनाच्या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हा ही विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक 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 गोष्ट एक एक गोष्ट मला सांगायची एक गोष्ट मला सांगायची आहे की ही निवडणूक ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. आत्ता या निवडणुकीचा पहिला टप्पा संपला आणि जे मतदान झालं ते चिंता करण्यासारखं आहे. नागपूर शहरामध्ये मतदानाची टक्केवारी चौपन्न टक्के आहे आणि तुम्ही जर बघितलं तर गडचिरोली तिथं सत्तर टक्के, गडचिरोलीचा आदिवासी सत्तर टक्के मतदान करतो आणि नागपूरचा सुविध माणूस चौपन्न टक्के मतदान करतो. याचा अर्थ याच्यातून काही शिकलं पाहिजे. आम्हाला वानखेडेंच्या निवडणुकीमध्ये ऐंशी टक्क्याच्या पुढं अमरावतीचं मतदान पाहिजे, ते द्याल हीच अपेक्षा करतो.